शेतकऱ्यांसाठी एकोणीस मेच्या संध्याकाळच्या ठळक बातम्या. चांगल्या पावसाचे भाकीत, कापसाचे क्षेत्र वाढणार. मागील वर्षीच्या तुलनेत यंदा पाच हजार क्षेत्रावर व्याप्ती. यावर्षी चांगले पर्जन्यमान होणार असल्याचे अनुमान हवामान विभागाने काढले आहे. त्यामुळे कापसाकडे शेतकऱ्यांचा अधिक कल वाढण्याची शक्यता आहे. खरीप हंगामामध्ये बोगस बियाण्यांची विक्री रोखण्यासाठी तालुकास्तरीय पथके तैनात. परवानाधारक कृषी केंद्राकडूनच बियाण्यांची खरेदी करावी. अधिक किमतीने बियाणे विकल्यास करा तक्रार, शेतकऱ्यांना कृषी सहाय्यकांचा आदेश. राज्यात पूर्वमोसमी पावसाच्या सरी कोसळत आहेत, तर उन्हाचा चटका कमी अधिक होत असला तरी उकाडा कायम आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात वादळी पावसाचा इशारा. पिके वाचवण्यासाठी विहिरीत आडवे बोर घेण्याची शेतकऱ्यांची धडपड. पाण्याच्या गरजेसाठी खिशाला झळ. गतवर्षी दर होता बावीस रुपये फूट, यंदा तेरा रुपये झाली दरवाढ. महागाई वाढल्याने दरवाढ केली. आडवे बोर घेऊनही समाधानकारक पाणी नाही. राज्यात मान्सूनपूर्व पावसाचा तडाखा सुरूच आहे. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात अनेक ठिकाणी गुरुवारी वादळी पावसाचा फटका सुरू आहे. तसेच शुक्रवारीही तुरळक ठिकाणी पाऊस सुरूच होता. या पावसाने सिंधुदुर्ग, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, नागपूर, जळगाव जिल्ह्यातील अनेक भागात नुकसान झाले. नैसर्गिक शेतीतील उत्पादने ही नागरिकांच्या आरोग्यासाठी फायदेशीर असून राज्यातील पंचवीस लाख हेक्टर क्षेत्र नैसर्गिक शेतीखाली आणण्याचे कृषी विभागाचे उद्दिष्ट आहे, असे प्रतिपादन राज्यातील कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी केले.